भिवंडी लोकसभेत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली नाराजी अखेर दूर झाली. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan आणि खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांनी नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक घेत त्यांचे सर्व गैरसमज दूर केले. यानंतर येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारासाठी एकदिलानं काम करण्याचा निर्धार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. भिवंडी लोकसभेत मागच्या काही दिवसांपासून भाजप आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये काही गैरसमज निर्माण झाले होते, त्यामुळे दुरावा निर्माण झाला होता. या दुराव्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला फटका बसू नये यासाठी आता दोन्ही पक्षांकडून डॅमेज कंट्रोल करण्याची भूमिका घेतली जाते. याच अनुषंगानं डोंबिवलीत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांनी भिवंडी लोकसभेतल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत एक बैठक घेतली.